बायको जेवली का? जेवली का? तुला विचारतोय.
माझ्याशी बोलायचं नाही अजिबात.
का? काय झालं?
तुम्हाला आहेत ना तुमचे मित्र, मग तिकडे जाऊनच बसा की. माझ्याशी कशाला बोलताय?
एक दिवस गेलो त्यात पण तुला प्रॉब्लेम आहे हा?
मी तुम्हाला बोलवलं होतं का? मग तुम्ही कशाला आलाय? एक दिवस गेलता तर तिथंच बसा ना.
अरे किती कधीच्या काळात मी गावावरनं आलतो, 12 दिवस गावी होतो. एक दिवस मित्रांकडे.
मी नव्हते, तुम्हीच होता, एकटंच होता, मी नव्हते.
मग तुझ्या इकडं मित्र मैत्रीण नाही आहे, त्याला मी काय करणार?
कामाला काय करता येत नाहीत का?
करायचं मग.
करायचे. तुम्हाला मी फोन केला नाही, काय नाही, तुम्हाला बोलवलं नाही, तर तुम्ही कशाला आलाय घरी? तर मग मित्रांपाशीच बसायचं होतं. हम्म?
काय दिवस रात्रभर नव्हतं तिकडं मी तेव्हा, 2 तासात आलो होतो रिटर्न परत.
मला नका सांगू, मला नका शिकू, समजलं?
चिडून का बसले एवढे?
मग मी तेच म्हणते की तुम्ही 15-20 दिवसात आला होता का नाही गावावरून?
हा.
मग तुम्ही तिकडेच बसायचं होतं, तुम्ही घरी नव्हते यायचं. आला नसताना तर माझ
एक दिवस गेलं तर काय होतंय? एक दिवसच गेलतो ना, का रोज जातोय का?
काय गरज आहे जायची? लग्न केलंय, बायको आहे, पोरगी आहे, काय तुम्हाला कशाला आता मित्र पाहिजे?
मग काय मित्र सोडून द्यायचे?
तर ठीक आहे, तुम्ही 2 तासासाठी गेला होता.
किती तास का रात्रभर होतो इकडं?
किती वाजता आला होता?
12:30.
ते काय थोडा टाइम झाला का?
किती वाजता गेलतो? 10 वाजता गेलतो मी.
तुम्ही मला मला तुमच्याशी बोलायचं नाही तर तुम्ही कशाला येत आहे माझ्याकडे स्पष्टीकरण मागायला आणि स्पष्टीकरण द्यायला?
झालं गेलं सोडून दे म्हणून मी तुला बोलतोय.
नाही मी सोडू शकत. तुमचं सुरूच असतंय सारखं मित्र मित्र मित्र. मग तुम्हाला ते त्यांच्याच पाशी राहत जा, मग तुम्ही ते कसे राहतात तसे राहत जा तुम्ही त्यांच्यापाशी.
जाऊ दे आता, राहू दे, गेलं तर आज संपलं, जाऊ दे.
असं कसं?
नाही नाही, जाऊ दे आता, एवढा टाईम विषय सोडून दे, नेक्स्ट टाईम जाणार नाही.
नको. मी पण आता माहेराला जाईन, 15-20 दिवस राहीन, आल्यावर मग चिडून फुगून बसलेला असाल ना तेव्हा पण म्हणेन मग की जाऊ दे आता एवढाच टाइम फक्त, परतच्या बारीने नाही जाय अशी करणार. तुला काय खायचं? पोरगी राहत नाही तुम्हाला माहित आहे ना?
म्हणून तर आलतो लवकर.
हा ती झोपल्या वालता की.
तू लवकर झोपवले तिला.
लवकर झोपवतो. हा मी लवकर झोपवतो. 12:30 म्हणजे काही टाइमच नाही झाला आहे.
एक एक वाजेपर्यंत मोबाईल घेऊन बसते, जागत बसते आणि आता सांगते मला.
तुम्ही माझ्याशी बोलूच नका. मी तुम्हाला काय बोलले का काय? एक एक वाजा असू नाही तर दोन दोन वाजेपर्यंत असू, माझं मी असते.
काय असते?
माझी मी बसलेली असते.
मग तेच सांगतोय मी, रोज बसते एक एक वाजेपर्यंत आणि त्या दिवशी 12:30 वाजता आलो तुला लय.
हा मग तुम्हाला हा मला झोप आली होती त्या दिवशी माहितीये का? गावाहून आलेलो काही काय लय टाइम नव्हता झाला, फक्त आलेला एक दिवस आणि दुसरा एक दिवस, लगेच तुम्हाला मित्रांची आठवण आली. गावाला होतं ना तेच बरं होतं, उगाच इकडे आले असं वाटायला लागलं मला.
काय तुमच्या मित्रांसाठी आलो होतो का गावावरून की तुम्ही याचा आला आणि मग लगेच तुम्हाला मित्र बोलावतील? सांगायचंच नाही मी आलोय म्हणून, मी गावालाच आहे सांगायचं. माझ्यासोबत चला म्हणलं आलता का खाली? काय म्हंटल?
काय म्हटलं?
कालच तर आलो गावावरून, तर कशाला जायचंय?
माझ्यापाशी काय आहे? तू यायचं, जाऊन फिरून यायचं.
माझ्या जर मैत्रिणी झाल्या ना तर मी तुम्हाला सांगेन. हा.
काय सांगशील?
मी पण जाईन अशी फिरायला पण 12:30 वाजता.
तुझा काका बसला का 12:30?
मग का स्वतःला म्हणलं की वेगळा नियम, मला म्हटलं की वेगळा नियम, चांगलं आहे तुमचं.
बायकांचं वेगळं असतं जरा.
बायकांचं काय नाही वेगळं वेगळं.
माणसांचं वेगळं असतं. आणि मी काय काम सोडून नव्हतं गेलो, मी इथं काम होतो.
मी पण कामातच असेल.
काही गरज नाही. पिलू, पडशील तू खाली, याच्या इकडे काय खाते तू?
आपली पोरगी राहत नाही एवढं तर तुम्हाला माहिती आहे ना की मला किती त्रास देते ते. 2 तास 2 तास दिवसभर पण मी हँडल करतेच ना. तुम्ही कामाला गेल्यावरती, मग कामावरून आल्यावरती पण तुम्हाला परत जायचंच असतंय का? तुमची काही कंपनी बिंपनी मित्र बित्र नाहीत का? त्यांचं काय मनच भरत नसेल तुमचं.
पिलू, तुझ्या मम्मीला तुझ्या मम्मीला समजाव.
पिलू पिलू काय करताय आता? काय समजू? उलट तीच तुम्हाला काही दिवसांनी बोलेल, बाबा तुम्ही कशाला जाताय मित्रांसोबत.
हं. एक दिवस गेलो तर ते बाईने नुसतं रामायण महाभारत सुरू केलंय.
बोललं कीच फक्त दिसतं रामायण महाभारत. मग करायचं नाही ना तसं, चांगलं वागायचं.
चांगलंच वागतो मी, काय बेकार वागतो का?
बेकार वागायचा सवाल नाही. आलेल्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला मित्रांकडे जायची काही सुद्धा गरज नव्हती. तुम्हाला
एक दिवस गेलो तर मी सारखं तीच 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 काढते.
तीच काढणार अजून 2 दिवस तर तीच काढणार.
2 दिवस नाही अजून. कधी आलोय आपण? आज किती तारीख आहे?
24 तारीख.
काय कारण नसताना चिडतात बायका.
कारण असल्याशिवाय आम्ही चिडत नाही, आम्हाला काही येड नाही लागलं तेव्हा.
हं? सगळे मित्र मित्र सगळं सोडून द्यायचं का लग्न झालं म्हणून?
मी पण पण मी पण कितीतरी गोष्टी सोडून दिल्यात ना, मग तुम्ही पण द्या ना सोडून कधीतरी. ठीक आहे बाबा की सगळी मित्र जमा झाले असं असं पण नाही, तुम्ही एका मित्राला भेटायला गेलाय.
त्याचा फोन आला होता मला, मग मी गेलो होतो.
फोन तर सगळ्याच येतात तुम्हाला, सारखं फोनवरच असतं.
तुला कॉल हिस्ट्री दाखवू का?
काय गरज नाही. मी तुम्हाला म्हणले का स्पष्टीकरण द्या? मी एक तर तुमच्याशी बोलत नाही, तुम्ही चालाय माझ्याशी भांडायला, नाही तर मी गप होते.
मी भांडाय नाही, मी बोलाय आलोय.
मी गप होते.
गोडीने मी तुझ्याशी बोलाय आलोय आणि तू माझ्याशी भांडते, कळलं? बोललो ते खायचं नाही.
समजलं का?
मला काय नको गोडी बिडी. गोडीतच म्हणलं होतं की जाऊ नका, तेव्हा तुम्ही तर आडवं आडवं चालला आणि गेला. म्हणजे इतका तुमचा राग आलाय ना, तर मी गप बसली माहितीये का.
नाही तर माझं डोकंच पडलं असतं ना.
पहिल्यांदा तुम्ही काय म्हटला, पहिल्यांदा फोन केला की पहिल्या मित्राला फोन केला की जिम चालू आहे का, तर तो काय म्हणला की आता जिम चालू नाही, सकाळी चालू आहे. तर मग ठीक आहे. मग परत बेडरूम मध्ये आला, मग इकडे तिकडे फेऱ्या मारल्या, आता काय सांगू काय सांगू काय सांगू, मग पेट्रोलचा बहाणा केला.
नाही, पेट्रोल संपलं होतं गाडीमध्ये.
आणि पेट्रोलचा बहाणा केला आणि मग ती गाडी घ्यायची चावी शोधली, गाडीची चावी हिसकून नेली आणि मग पेट्रोल भरायला गेला.
मग तुला पेमेंट दाखवू का? ट्रान्झॅक्शन दाखवू?
आणि पेट्रोल भरायला गेला की कुणाला कळते तेव्हा कुठे गेलाय म्हणून.
ट्रान्झॅक्शन हिस्ट्री दाखवू का पेट्रोल टाकलेलं?
मी मागितलंय का?
आणि तुला वाटतं मी बहाणा केला आणि गेलो.
मी काय तुम्हाला मागितलं नाही, काय नाही. तुमचं तुमच्यापाशी ठेवा. आणि मी तुम्हाला बोलायला काहीच आली नव्हती, मी बोलतच नव्हती 2 दिवस झालं.
मग बोलावं म्हणून बोलतोय मी तुझ्याशी.
कशाला बोलताय? मला काही गरज नाहीये बोलायची. तुम्ही उलट मी तर चांगलं म्हणते, उलट तुम्हाला तर मी चांगलं म्हणते की तुम्ही तुमच्या मित्रांपाशी राहा, मित्रांपाशीच राहा, मित्रांपाशीच खा, मित्रांपाशीच झोपा, खूप छान होईल.
असं कसं?
समजलं?
काय एवढं चिडून बसायचं यार. हॅलो, मोबाईल पाडशील.
आणि जमलं तर हिला बी घेऊन जा,
कुठे घेऊन जाऊ?
त्यांच्यापाशीच घेऊन जा. म्हणजे कसं
तिथं काय काम आहे तिकडं? लहान बाळांचं काय काम
तुम्हाला लास्ट टाइम सांगते, माझ्याशी बोलू नका तुम्ही, काय स्पष्टीकरण नका देऊ. लहान बाळ घेऊन ते तिला आईचीच लागते, तिला बाबाच लागतो, काही नको. राहते ती एकटी पण.
आहे? झालं का?
नाही झालं अजून.
किती दिवस चालणार असं?
जोपर्यंत तुम्ही बंद करत नाही पूर्णपणे तोपर्यंत असंच चालणार. ज्या दिवशी पण जातात त्या दिवशी असंच, दुसऱ्या दिवशी बी असंच, दिवसभर बी असंच.
अरे आठवड्या बिठवड्यात एकदा जाऊ दे ना, काय होतं एवढं? पिलू, तुझ्या मम्मीला समजाव, लय आगाव झाली तुझी मम्मी. मम्मीला समजाव तुझ्या. पिल्लूला आमच्या काहीच कळत नाही, काय सांगाय बघ काय चाललंय बघा, त्याच नादात असते. पडलो. समजाव तुझ्या मम्मीला, लय आगाव झाली. बघते का इकडं?
तिला काय सांगतो,
तुला सांगून कळणार का तुला? त्यालाच सांगणार, तुला सांगून समजत नाही तुला. ती पिल्लू उलट हुशार आहे तुझ्यापेक्षा,
आम्हा दोघींना पण काही सांगायचं नाही, आमच्या दोघींना पण तुमच्याशी काय बोलायचं नाही, समजलं?
पण ती बोलते माझ्यासोबत.
नाही बोलत ती पप्पासोबत बोलायचं नाही अजिबात.
ते पिल्लू बोलते ना तू? पिल्लू
तिला काय कळत नाही म्हणून, नाही तर तिने तुम्हाला चांगलंच हे केलं असतं.
काय केलं असतं?
कशाला जाताय असं म्हणली असती ती डायरेक्ट.
तिला मी सांगितलं असतं
तुम्ही गप्प बसता का?
माझं पण काम असतं.
गप्प बसा तुम्ही, माझं तर डोकं दुखायला लागलं.
काय बोलायला लागलं की बरं तुझं डोकं दुखतं.
काय रे, काय बोलायला?
सकाळपासून तुझं डोकं नाही दुखलं ना, आता तुला मी चांगलं सांगतोय, बोलतोय.
मग माझं डोकं दुखत होतं म्हणूनच मी कोणाशी बोलत नव्हतं, समजलं ना?
मग आता बोलल्यावर तुझं डोकं डोकं हलकं झालं असेल ना?
नाही झालं.
झालं असणार.
नाही झालं म्हटलं ना तुम्हाला.
तर तुला डोकं दुखायची गोळी देऊ का?
लय काळजीच्या पोटचं, डोकं दुखायची गोळी देऊ का?
काय काळजी? तुझा खोकला कुणी घालवला? गावाला तुला खोकला होता, गोळा कुणी घालवला?
तुमच्याचमुळे झाला होता. चिप्स वगैरे कशाला आणून द्यायचे मग?
हां, मी चिप्स आणून देतो तुम्हाला. आणि ते गोळ्या आणून दिल्या ते नाही आठवत तुला? सकाळी सकाळी उठून गेलो, गोळ्या घेऊन आलो.
ते पण भांडले होते म्हणून.
मग काय झालं? भांडले जरी असले तरी मला काळजी आहे तुझी. जाऊन मी गोळ्या घेऊन आलो सकाळी सकाळी. हां, पूजेचं सामान घेऊन आलो.
पप्पी.
पूजा तुझी आहे, तुला काळजी पाहिजे ना.
पप्पी.
पूजा करायची, आपल्याला काय काय सामान लागतं, काय नाही लागत, घेऊन यायचं उठून.
मला माहित नव्हतं की तिथं भेटतं म्हणून सामान. आता माझ्या चुका काढायच्या आणि मग आवाज वाढवायचा.
चुका नाही काढत मी, सांगतो ना, तुला पूजा करायची, गावाला सगळं सामान भेटतं गावात. तुला पूजा करायची, काय सामान लागतं काय नाही लागत ते तुला माहीत पाहिजे, घेऊन यायचं जाऊन.
इथं असतं मी स्वतः गेले असते.
का?
गावाला होतं म्हणून.
गावाला बायका पूजा करत नाहीत का?
मला काय माहित भेटते का नाही.
अरे विचारायचं बायकांना, आणि जरी नसेल विचारायचं तर एकदा बाजारामध्ये चक्कर मारायची.
ते कोणी बाजार कुठे?